आज आपण खामगावच्या शिवेच्या वाडीमध्ये या ठाकरवाडीतल्या आमचं गावचं जो उपसरपंच आहे सुरेश काळे त्यांचे चिरंजीव का आदित्य यांचा एका अपघातामध्ये मृत्यू झाला आणि अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडलेली गाट आहे या घटनेचं जेवढं सांत्वन करू तेवढं कमीच आहे खूप वेदना देणारी घटना आहे कारण कुटुंबामध्ये तो एकुलता एक मुलगा होता एक बहीण आहे ती पोलीस भरती नुकतीच झाली होती एका सेक्युरिटीमध्ये काम करत आहे आणि गरीब कुटुंब आहे तो मुलगा आपला हाताशी आला होता एकवीसतेचं वय म्हणून या कुटुंबाला आजाराची खूप मोठी गरज आहे ठीक आहे आता दोषी कोण कोणावर काय शिक्षण झाले शिक्षा झाली पाहिजे कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेतून ज्या ज्या गोष्टी करायच्या ते सगळेजण दुन्नर तालुक्यात तेमध्ये सर्व सुधार नागरिक इथे गावचे सरपंच या परिसरातले नेते मंडळी किंवा आम्ही सगळेजण मिळून त्यातून पोलीस प्रशासन चांगल्या प्रकारची कारवाई केली आहे अजूनही पुढं करतील याच्या बाबतीत सतर्क तर राहूच पण आज मी सुरेश हा माझ्या कुटुंबातला सदस्य आहे या शिवेच्या वाडीमध्ये मी जेव्हा जेव्हा इथं आलो आहे तेव्हा ह्या सगळ्या मंडळींनी माझं खूप चांगलं स्वागत सुद्धा आहे आणि बेनके साहेबांबरोबर ही वाढी विशेषता ही काय म्हणजे कुटुंबाच्या पाठीमागे राहिलेली आहे म्हणून इथल्या ज्या ज्या गोष्टी मला करता येईल त्या करण्याचा मी प्रयत्न केलाच आहे रस्त्यासाठी पण भरघोस निधी टाकला पण ज्योग्राफिकल कंडिशन म्हणजे भौगोलिक परिस्थिती आणि जागे अभावी ते काय होऊ शकले नाही तर ठीक आहे अशा पद्धतीने सुरेश पण अनेक कामांसाठी माझ्याकडे यायचा समाजातल्या कामात यायचा त्याची एकदा दाजी मनोहर केदार त्यांची मंडळी राष्ट्रवादीची पंचायत समितीचे सदस्य असताना तेव्हापासून ते कुटुंब पण आमच्याशी जोडलं गेलं त्यांच्या जो घरी अनेक वेळा आला आहे आम्ही लॉनमध्ये बसून गप्पा मारला आहे त्यांनी तिचा नाश्ता केला आहे असे कौटुंबिक नातं आमच्या कुटुंबातलाच हा आदित्य गेला ते घटना घडली तेव्हा मी मुंबईला होतो मला कळालं की घटना घडली एकदम असं मग ती सुरेशच्या घरातली असं बघून मला त्याच्या अजून वेदना झाल्या त्या गावचे सरपंच निलमता आणि अजिंक्यने आवाहन केलं आणि सगळे समाज बांधवांनी त्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे तर त्या स्वरूपाने अनेक दात्यांनी मदतसुद्धा केली आहे आज विशाल ज्युनर पथसंस्थेचे अध्यक्ष अरुण पारखे इथं आलेत भाऊसाहेब देवाडे आलेत पोपट महाराज आहेत अतुल पाटील आहे परत सत्यावजी गोगरे आहेत अजिंक्य तर राहायचे माझ्यावर अजून सचिन डाके आलं आहे संदीप मुंडे इथं आलेले आहे आणि आम्ही सगळी मंडळी या मदतीच्या भावनेने कुटुंबाच्या मागे भक्कमपणे उभा आहे नंदकुमार वासगे फाउंडेशन जे अरुण पारखे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना पन्नास हजार रुपयाचा धनादेश इथं आणलेला आहे तो आम्ही त्या कुटुंबाचे प्रतिनिधी म्हणून अजिंक्यकडं किंवा ह्या रंजना त्याकडून सुपूर्द करत आहोत आणि मीही माझ्या बेनके परिवाराकडून एक लाख रुपयाची मदत या कुटुंबाचे प्रती करतच आहोत पण तरीपर ही आमची बारकी कन्या सुप्रिया आणि आमचं बंधू सुप्रे सुरेश आणि त्यांचं कुटुंब यांना मानसिक आजार देण्यासाठी किंवा कुटुंबाच्या पाठीमागे आपण सगळेजण उभा आहे मी उभा आहे मग कायम त्यांच्यावर कटिबद्ध आहे एवढंच या निमित्ताने सांगतो